हॅलो मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निरोगी आरोग्यासाठी या खास घरगुती टिप्स आवर्जून पहा. नंबर एक, एक चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन वाढते. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री एक ग्लास दुधात दोन चमचे मध मिसळून प्यावे. यामुळे व वजन लवकर वाढेल. नंबर दोन, घरच्या फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. जुने मळलेले पीठ आणि भाज्या वापरल्याने सांधेदुखीला आमंत्रण होते. नंबर तीन, आपल्या मुलांना निरोगी फळे आणि संपूर्ण धान्ये आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील. नंबर चार, भिजवलेले बदाम आणि अक्रोडाचे सेवन करा. यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर पाच, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीपासून खूप आराम मिळतो. नंबर सहा, आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस प्यायल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. नंबर सात, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती सर्व आजारांपासून सुरक्षित राहतो. नंबर आठ, जर तुम्हाला टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि ते गरम करून थंड करा आणि नंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरे होण्यास मदत होते. नंबर नऊ, थंडीत जास्त कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावल्याने कोंडा दूर होतो. नंबर दहा, अपचनामुळे तुमचे पोट खराब होत असेल तर आल्याचा तुकडा चघळा, ते ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. नंबर अकरा, वजन लवकर वाढवण्यासाठी तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये जायफळ पावडर मिसळून पिऊ शकता. यासाठी प्रथम दूध चांगले उकळून घ्या, नंतर अर्धा चमचा त्यात जायफळ टाका आणि मध्यम गॅसवर दोन ते तीन मिनिटे ढवळत राहा. दूध थोडं थंड झाल्यावर त्यात एक चमचा मध टाकून प्या. त्यामुळे तुम्हाला महिनाभरात आश्चर्यकारक परिणाम दिसू शकतात. <clears throat> नंबर बारा, उकळलेल्या तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत, मुलायम आणि चमकदार होतात. नंबर तेरा, काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. नंबर चौदा, दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती मिळते. नंबर पंधरा, पोटदुखीचा त्रास होत असेल तर छोटी वेलची हळूहळू चावीन चावून खावी, पोटदुखीपासून आराम मिळतो. नंबर सोळा, जर उचकी थांबतच नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकरच थांबते. नंबर सतरा, जेवणानंतर जडपणा जाणवत असेल तर <clears throat> पुदिन्याची पाणी पाण्यात पुदिन्याचे पाने पाण्यात उकळून प्या, यामुळे पोटातील जडपणा दूर होतो. नंबर अठरा, अंडी फ्रीजमध्ये जास्त काळ साठवून ठेवू नयेत. अंडी फ्रीजमध्ये अधिक दिवस ठेवल्यानंतर खाणे आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. नंबर एकोणावीस, खोबरेल तेलात थोडी हळद मिक्स करून काळ्या वर्तुळांवर पंधरा मिनिटे राहू द्या आणि नंतर पाण्याने चेहरा स्वच्छ करा, यामुळे का काळी वर्तुळे लवकर दूर होतील. नंबर वीस, शरीरात सूज असल्यास काळी मिरी लोण्यासोबत खाल्ल्याने आराम मिळतो. नंबर एकवीस, जेवणानंतर थोडे जिरे पावडर खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत होते. हॅलो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर बावीस, कोणताही खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये दीर्घकाळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण पोटाशी संबंधित समस्यांचा धोका असतो. नंबर तेवीस, सकाळी वेळेवर नाश्ता न केल्याने पोटात गाठ होऊन शरीरात अशक्तपणा येतो. नंबर चोवीस, गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे कमकुवत होतात, त्यामुळे केस कधीही गरम पाण्याने धुवू नये. नंबर पंचवीस, दोन ते तीन महिने खूप कमी मीठ असलेले जेवण करा, यामुळे तुमचे शरीर नव्वद टक्के आजारांपासून दूर राहते. नंबर सव्वीस, कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून प्यायल्याने उलट्या लगेच थांबतात. नंबर सत्तावीस, गॅसमुळे डोकेदुखी होत असेल तर एक चमचा लसणाचा रस प्या, यामुळे डोकेदुखी दूर राहील. नंबर अठ्ठावीस, भाज्या ताज्या ठेवायच्या असतील तर एका पाण्याच्या भांड्यात लिंबाचा रस मिसळा आणि त्यात भाज्या धुवा, यामुळे भाज्या आठवडाभर ताज्या राहतील. नंबर एकोणतीस, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे खूप फायदे फायदेशीर ठरू शकते. नंबर तीस, जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. नंबर एकतीस, गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, कारण यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होतात. नंबर बत्तीस, दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. दुधाचा चहा प्यायल्याने गॅस, ॲसिडिटी आणि उच्च रक्तदाबासारखे समस्या उद्भवू शकतात. नंबर तेहतीस, डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो.
नंबर चौतीस, अननसाचा रस टोन स्टोन दूर करण्यास मदत करतो. नंबर पस्तीस, कोलगेट करताना दातांमधून रक्त येण्याची समस्या असल्यास हळदीतील अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म हिरड्यांमधून रक्त येणे आणि हिरड्यांना सूज या समस्यांमध्ये मदत करते. यासाठी एका भांड्यात आवश्यकतेनुसार हळद घ्या आणि पेस्ट तयार करण्यासाठी पुरेसे पाणी मिसळा. ही पेस्ट किमान दहा मिनिटे हिरड्यांवर लावा आणि नंतर स्वच्छ धुवू धुवा. तुम्हाला खूप आराम वाटेल. तुमच्या दातांमध्ये रक्तस्रावावर रोखण्यासाठी दिवसातून किमान दोनदा घासा. नंबर छत्तीस, गरोदरपणात दात स्वच्छ करण्याची विशेष काळजी घ्या. खरं तर गर्भधारणेदरम्यान हार्मोन्स चढउतारांमुळे हिरड्यांचे आजार आणि हिरड्यांमधून रक्तस्राव होऊ शकतो. नंबर सदतीस, व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि दात आणि हिरड्यांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारात संत्री, गाजर आणि चेरी खाणे सुरू करा. नंबर अडतीस, हिरड्यांमधून रक्तस्राव होत असल्यास लवंगाच्या तेलात कापूस भिजवून हिरड्या आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. नंबर एकोणचाळीस, सकाळचा सूर्यप्रकाश शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे शरीराला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. याशिवाय सूर्यप्रकाश घेतल्याने त्वचेच्या अनेक समस्या दूर राहून शांत झोप लागण्यास मदत होते. सकाळचा सूर्यप्रकाश घेणे महत्त्वाचे आहे, कारण ते शरीरात मेलाटोनिन हार्मोन्स तयार करते, जे चांगल्या झोपेसाठी आवश्यक मानले जाते आणि थोड्या वेळ उन्हात बसल्याने तणाव देखील कमी होतो. नंबर चाळीस, अर्धा चमचा मधामध्ये चिमूटभर वेलची पावडर आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. हे सरबत दिवसातून दोनदा सेवन करा. तुम्हाला खोकला आणि सर्दीपासून खूप आराम मिळेल. नंबर एक्केचाळीस, सर्दी झाल्यास शक्य तितके गरम पाणी प्या. तुमच्या घशात जमा झालेला कफ बाहेर पडेल आणि तुम्हाला सुधारणा दिसेल. नंबर बेचाळीस, कोमट पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून गुळण्या केल्याने खोकला आणि सर्दीमध्ये खूप आराम मिळतो. घशाला आराम मिळतो आणि खोकल्यापासून सुद्धा आराम मिळतो. नंबर त्रेचाळीस, चहामध्ये आले, तुळस आणि काळी मिरी मिरी मिसळून चहा प्या. या तीन गोष्टींचे सेवन केल्याने खोकला आणि सर्दीपासून खूप आराम मिळतो. नंबर चौवेचाळीस, जवसाच्या बिया मोठ्या होईपर्यंत उकळून त्यात लिंबाचा रस आणि मध घालून सेवन करा. याने सर्दी खोकल्यापासून खूप आराम मिळतो. नंबर पंचेचाळीस, लसूण तुपात तळून गरमागरम खा. चवीला खराब वाटेल पण आरोग्यासाठी एकदम उत्तम आहेत. नंबर शेहेचाळीस, डाळिंबाच्या रसात थोडेसे आले आणि पिपली पावडर टाकून खाल्ल्याने खोकल्यापासून खूप आराम मिळतो. खोकल्यासोबत कफ येत असल्यास अर्धा चमचा काळी मिरी पावडर देशी तुपामध्ये मिसळून खाल्ल्यास खूप फायदा होतो. नंबर सत्तेचाळीस, जर तुम्हाला तीव्र खोकल्याचा त्रास होत असेल तर आल्याच्या छोट्या तुकड्यांमध्ये चिमूटभर मीठ टाकून दाताखाली दाबा. यामुळे आल्याचा रस हळूहळू घशात जाण्यास मदत होईल आणि खोकल्यापासून आराम मिळेल. <clears throat> Number अठ्ठेचाळीस, म्हसे मुळापासून दूर करण्यासाठी लसणाची पेस्ट एक महिना रोज लावा. त्यामुळे मसे लवकर दूर होतील. नंबर एकोणपन्नास, मेथी दाण्यांचे सेवन केल्याने गुडघेदुखी पासून आराम मिळतो. नंबर पन्नास, दृष्टी कमजोर असेल तर मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी सुधारते. नंबर एकावन्न, <clears throat> जर तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवता शिजवता असाल तर स्वयंपाक करताना त्यात कधीही लिंबाचा रस घालू नका. <clears throat> Number बावन्न, कडुलिंबाची सात पाने रोज चावून खाल्ल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. नंबर त्रेपन्न, बीटरूट खाऊन किंवा त्याचा रस पिऊन तुम्ही तुमचे केस खूप मजबूत बनवू शकता. बीटरूट रक्त वाढवण्यातही खूप फायदेशीर आहे. नंबर चोपन्न, केसांच्या मुळांवर दही लावल्याने केस मऊ होतात आणि मेंदूला थंडावा मिळतो. <clears throat> Number पंचावन्न, तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारखे समस्या होणार नाहीत. नंबर छप्पन्न, नाकातून रक्त येण्याची समस्या असल्यास आठवडेभर केळीचे साखरेच्या दुधासोबत सेवन करा. ही समस्या लवकरच दूर होईल. नंबर सत्तावन्न, भूक न लागण्याची समस्या असल्यास गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्या. यामुळे तुम्हाला खूप भूक लागेल. नंबर अठ्ठावन्न, जास्त थंड पाण्याने से पाण्याचे सेवन केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. नंबर एकोणसाठ, जर तुम्हाला अशक्तपणा जाणवू लागला तर दोन खजूर मिसळून दूध प्यायल्याने अशक्तपणा हा दूर होतो. नंबर साठ, रोज संध्याकाळी मनुका खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. <clears throat> हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद फ्रेंड्स. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद फ्रेंड्स.